किसी ने सच कहा है, इंतजार का फल हमेशा ही मीठा होता है. यस दोस्तों, बहुचर्चित असलेली, बहुप्रतीक्षित असलेली तलाठी पदभरती दोन हजार तेवीस अखेर आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. ही खूप मोठी गुड न्यूज आहे मित्रांनो. आपण खूप दिवसा खूप दिवस झाले आपण या प्रतीक्षेमध्ये आहोत की तलाठीची भरती कधी येईल, तलाठीची ऍड कधी येईल. तर फायनली जस्ट आत्ताच आपण आपल्या युट्यूब चॅनलद्वारे आपण दाखवतोय की जस्ट आत्ताच तलाठीची ऍड आलेली आहे. ठीक आहे, तर याच्याबद्दल पूर्ण गायडन्स, याच्याबद्दल पूर्ण माहिती, कशा प्रकारे फॉर्म भरायचा किंवा तला तलाठी पदभरती काय आहे, राईट, कोण कोण याला एलिजिबल आहे, हे सगळं आपण आज आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर welcome, मी निखिल चित्रवार Spectrum Academy च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. तर चला तर मित्रांनो, तलाठी पदभरती ही खूप मोठी खुशखबरी आहे मित्रांनो, खूप मोठा गोल्डन चान्स आहे, गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आपल्यापर्यंत आलेली आहे. तर या संधीचा या संधीचा फायदा करून सगळ्यांनी घ्यायचा आहे. ठीक आहे, तर सुरू करूया आपण आजचं व्हिडिओ लेक्चर. तर बघा मित्रांनो, talathi पदभरती दोन हजार तेवीस जी की खूप दिवसांनी, इनफॅक्ट खूप वर्षांनी आलेली आहे. ठीक आहे, तर या वर्षी मित्रांनो जवळपास खूप साऱ्या जागा आहेत, जवळपास चार ते पाच हजार जागा, म्हणजे जवळपास इथं दिलेली आहे ऍडव्हर्टाईज मध्ये चार हजार सहाशे चव्वेचाळीस जागा तलाठी पदभरतीच्या आहेत. म्हणजे ही खूप मोठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. तर आलेल्या संधीचं आलेल्या संधीचं सोनं करायचं आपल्याला. ठीक आहे मित्रांनो, तर बघा मित्रांनो, जस्ट आत्ताच ऍड आलेली आहे. ठीक आहे, संवर्ग तलाठी दिलेली आहे आपल्याला इथं, राईट. तलाठीची पोस्ट येते ती मित्रांनो कशामध्ये, तर महसूल व वन विभाग, राईट, म्हणजे महसूल डिपार्टमेंटमध्ये ही पोस्ट येते. तर ही पोस्ट कुठली आहे मित्रांनो, तर क्लास थ्री पोस्ट पोस्ट आहे, म्हणजे काय तर गट क, त्याला आपण काय म्हणतो क्लास थ्री पोस्ट. ठीक आहे, खूप चांगली महसूल डिपार्टमेंट मधली खूप चांगली पोस्ट आहे मित्रांनो. तर आलेल्या संधीचं नक्कीच सोनं करा. ठीक आहे, तर याची जी वेतन श्रेणी मित्रांनो एस एट कॅटेगरीमध्ये आहे, पंचवीस हजार पाचशे बेसिक ते एक्क्याऐंशी हजार शंभर, म्हणजे पूर्ण कॅल्क्युलेशन जर तुम्ही केलं, अलाउन्सेस वगैरे ऍड केले तर याची सॅलरी खूप चांगली जाते मित्रांनो. ठीक आहे, तर एकूण पदे आहेत मित्रांनो चार हजार सहाशे चव्वेचाळीस पद आहेत. ठीक आहे, तर एकूण सॅलरी जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं अलाउन्सेस वगैरे म्हणून तर थर्टी फाईव्ह प्लस याची सॅलरी जाते मित्रांनो, थर्टी फाईव्ह के प्लस, जे की खूप चांगली सॅलरी आहे. ठीक आहे, as compare to class three. तर बघा मित्रांनो, फॉर्मची डेट आलेली आहे, फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तर फॉर्म कधीपासून भरायचे आहेत, तर बघा इथं मित्रांनो सव्वीस तारखेपासून, म्हणजेच सव्वीस तारखेपासून फॉर्मची डेट फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे ते सतरा जुलै, सव्वीस जून ते सतरा जुलै, राईट. फॉर्म फॉर्म भरण्याची कालावधी दिला तर जवळपास एक सतरा चार एकवीस म्हणजे वीस ते बावीस दिवसाचं ड्युरेशन आहे. तर लवकर फॉर्म भरून घ्या मित्रांनो. ठीक आहे, अंतिम दिनांक सतरा तारीख आहे, तर अंतिम दिनांकाची वाट बघू नका मित्रांनो. ठीक आहे, तर त्यासाठी वेबसाईट कुठली आहे तर Mahabhumi dot government dot in he website आहे मित्रांनो. या वेबसाईटवरती जाऊन सर्वांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर याची आपण थोडीशी थोडक्यात माहिती घेणार आहेत, कोण कोण एलिजिबल आहे, राईट, कोण कोण फॉर्म भरू शकतं, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, तर एलिजिबिलिटी बघूया मित्रांनो आपण आधी की कोण कोण एलिजिबल आहे. एनी ग्रॅज्युएशन can apply, म्हणजे तुमचं जर ग्रॅज्युएशन असेल, एनी ग्रॅज्युएशन, त्याच्यामध्ये तुम्हाला मॅटर करणार नाही मित्रांनो की तुमचं ग्रॅज्युएशन कशामध्ये आहे. ठीक आहे, तुमचं ग्रॅज्युएशन कशामध्ये असेल तिथे दिलेलं आहे बघा पॉईंट नंबर सेव्हन मध्ये शैक्षणिक अर्हता, याच्यामध्ये आपल्याला काय दिलंय तर जाहिरातीमध्ये नमूद पदासाठी नमूद पदासाठी अर्ज करणे कामी जाहिरात प्रसिद्धी रोजी उमेदवाराने पुढील प्रमाणे, म्हणजे काय तर सव्वीस तारखेला ही तुमची एंड डेट असेल मित्रांनो. सव्वीस तारखेला तुमचं म्हणजे सव्वीस तारखेला ग्रॅज्युएशन कंप्लीट असलं पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, ग्रॅज्युएशन कोणत्या फील्डमध्ये असलं पाहिजे तर अशी काही अट नाहीये मित्रांनो. एनी ग्रॅज्युएशन म्हणजे तुम्ही तुमचं सायन्स मधून असेल, आर्ट असेल, इंजिनिअरिंग असेल, कॉमर्स असेल, मेडिकल असेल, तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल मित्रांनो तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. Any graduation can apply. तर याला पासिंगची अट आहे का किंवा पर्सेंटेजची अट आहे तर बिलकुल नाहीये मित्रांनो. याला फर्स्ट क्लास लागतो असं नाहीये, डिस्टिंक्शन लागतो असं नाहीये. तुम्ही फक्त पास जरी असाल मित्रांनो तरी देखील तुम्ही हा फॉर्म भरू शकता. म्हणजे ही खूप मोठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्हाला महाराष्ट्राचं डोमिसाईल पण लागेल यासाठी मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. ठीक आहे, जर तुमच्याकडे दहावीला किंवा बारावीला मराठी ही लँग्वेज असेल, मराठी हा सब्जेक्ट असेल तर मात्र तुम्हाला कुठल्याही वेगळ्या सर्टिफिकेटची गरज नाहीये. ठीक आहे, इथे आपल्याला डायरेक्टली समजून जातं की मराठी भाषेचे ज्ञान आहे. परंतु काही जणांना मराठी भाषेचे ज्ञान असेल, कॉन्व्हेंट मधून एज्युकेशन वगैरे झालं असेल तर त्यांनी देखील घाबरून जायची गरज नाही मित्रांनो. ठीक आहे, इथं काय सांगितलं आपल्याला, निवड झालेल्या उमेदवारांना राईट मराठी किंवा हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. राईट, जेव्हा तुमची जॉईनिंग होईल त्यावेळेस तुम्हाला मराठी किंवा हिंदी भाषा उत्तीर्ण झाले तरी चालेल. ठीक आहे, त्यामुळे ज्यांचा मराठी हा सब्जेक्ट नव्हता त्यांनी घाबरून जायची गरज नाही. ठीक आहे, मॅक्झिमम मोस्ट ऑफ जणांचा मराठी सब्जेक्ट असतो मित्रांनो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो वयोमर्यादा काय आहे तर खुल्या प्रवर्गासाठी याची जी वयोमर्यादा आहे मित्रांनो म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी अठरा वर्षे, कमीत कमी अठरा वर्षे तर जास्तीत जास्त अडोतीस वर्षे, म्हणजे कमीत कमी तुमचं अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त अडोतीस वर्ष, अडोतीस वर्षापेक्षा तुमचं वय नसलं पाहिजे. आणि जी एंड ऑफ डेट आहे, डेट जी आहे ती सव्वीस तारीख आहे मित्रांनो. सव्वीस तारखेला तुमचं एज कॅल्क्युलेट करायचं. ठीक आहे, बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं की नेमकं सर डेट कधी कॅल्क्युलेट करायची, तर एंड ऑफ डेट म्हणजेच काय, फॉर्म फॉर्म भरायची डेट आहे काय सव्वीस तारीख, तर सव्वीस तारखेला तुमच्या या सगळ्या अटी पूर्ण पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, हे झालं खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो. ठीक आहे, जर तुम्ही मागासवर्गीय असाल तर तुम्हाला अठरा ते त्रेचाळीस, तुमचं वय अठरा ते त्रेचाळीस हवंय. इथे स्पेशली मित्रांनो E W S, S E B C अशा उमेदवारासाठी अठरा ते चव्वेचाळीस, अठरा ते त्रेचाळीस अट लागू नाही. जर ईडब्ल्यू एस असेल ठीक आहे तर तुम्हाला अठरा ते अडोतीस जे खुल्या प्रवर्गासाठी लागू आहे मित्रांनो, अठरा ते अडोतीस तेच तुमच्यासाठी देखील लागू असेल. ठीक आहे मित्रांनो, बाकी कॅटेगरी मित्रांनो पदवीधारक असेल किंवा स्वातंत्र्य सेनानी, खेळाडू, दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, ठीक आहे, तर त्यांना प्लस थ्री प्लस थ्री सगळ्यांना अलाउन्स आहे, जे तुम्हाला डिटेलमध्ये दिलेले. मी जे सांगतोय ते कोणासाठी सांगतोय, as a general category consider करून सांगतोय. ठीक आहे मित्रांनो, तर पुढे बघू आपण परीक्षेचे स्वरूप काय असेल मित्रांनो याचं.
मित्रांनो, एक खात्रीलायक बातमी आहे, पण तुम्ही तयार आहात का? महाराष्ट्र सरकार ऑगस्ट महिन्यात घेणार आहे तब्बल पंच्याहत्तर हजार सरळ सेवा पदांची मेगा भरती. गेल्या कित्येक दिवसांपासून आपल्या राज्यात तब्बल दोन लाख पंच्याहत्तर हजार पदे रिक्त पडून आहेत. त्यानुसार सरकारने एक तातडीचा आराखडा जाहीर केला असून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त एक जून ते पंधरा ऑगस्ट या अडीच महिन्यांच्या कालावधीत तब्बल पंच्याहत्तर हजार पदे भरली जाणार आहेत. चला तर मग आजच तयारीला लागा. या भरतीच्या संदर्भातले अभ्यासक्रम व इतर महत्त्वाचे अपडेट्स आम्ही आपल्याला दररोज देत राहू. त्यासाठी आमच्या Spectrum Academy च्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
परीक्षेचे स्वरूप बघा मित्रांनो, ही एका टप्प्यातच परीक्षा घेतली जाणार आहे, म्हणजे सिंगल फेज एक्झामिनेशन आहे. ठीक आहे, याला प्री, मेन्स, मग इंटरव्ह्यू असं काही नाहीये. क्लास थ्री पोस्ट आहे मित्रांनो, त्यामुळे पटकन पोस्ट मिळून जाईल तुम्हाला. कमी अभ्यासामध्ये, कमी कमी इनपुटमध्ये तुम्हाला जास्त आउटपुट मिळेल. ठीक आहे, प्री देणार, परत मेन्स देणार, परत इंटरव्ह्यू देणार, हे सगळं करायची गरज नाही. सिंगल फेज एक्झामिनेशन आहे, फक्त एकच स्टेज म्हणजे प्री ओनली, एका स्टेजवरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सब्जेक्ट काय काय बघा, तर मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित, हे चार सब्जेक्ट असणार आहेत मित्रांनो तुम्हाला. ही टोटल जे एक्झाम आहे मित्रांनो, शंभर गुणांची एक्झाम असणार आहे. ठीक आहे, म्हणजे बघा मित्रांनो पंचवीस प्रश्न मराठीसाठी असतील, त्यासाठी पंचवीस दोन्ही पन्नास, म्हणजे एका प्रश्नासाठी दोन मार्क्स, एका प्रश्नासाठी दोन मार्क्स. सेम इंग्रजीमध्ये पंचवीस प्रश्न पन्नास गुण, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानामध्ये तुमचे बाकी सगळे सब्जेक्ट इन्क्लूड होतील, पंचवीस प्रश्न पन्नास गुण, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित पंचवीस प्रश्न पन्नास गुण, असे एकूण शंभर प्रश्न आणि दोनशे गुणाची ही परीक्षा असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे चार सब्जेक्टमध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, परीक्षा ही ऑनलाईन होणार आहे तुमचे. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, टीसीएस आणि आयबीपीएस ही एक्झाम कंडक्ट करणार आहे. ठीक आहे, टीसीएस आणि आयबीपीएस ही एक्झाम कंडक्ट करणार असल्यामुळे जुना पॅटर्न बघून चालणार नाही, तुम्हाला नवीन अपडेट व्हावं लागेल. टीसीएसच्या मागच्या वर्षाच्या प्रश्नपत्रिका रेफर करा, आयबीपीएसच्या मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका रेफर करा. ठीक आहे, तर तलाठीची जी बरोबर पदभरती आहे ती कोण घेणार आहे, तर टीसीएस घेणार आहे मित्रांनो. तुम्हाला टीसीएसच्या मागचे प्रिव्हियस इयर पेपर्स रेफर करावे लागतील. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, नंतर आपल्या याच्यामध्ये डॉक्युमेंटची लिस्ट दिली आहे मित्रांनो, तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागतात. ठीक आहे, जसं की नावाचा पुरावा आहे, वयाचा पुरावा आहे, शैक्षणिक अर्हता वगैरे. ठीक आहे, ही सगळी पूर्ण लिस्ट आहे, तुम्ही ऍडव्हर्टाइज मध्ये एकदा वाचून घ्या जी काही तुमची लिस्ट आहे तुमच्या कॅटेगरीनुसार. आणि सगळ्यात महत्वाचं बघा, एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. म्हणजे एकूण गुणांच्या पंचेचाळीस टक्के, याचाच अर्थ मित्रांनो दोनशे पैकी तुम्हाला कमीत कमी नव्वद मार्क्स पडणं अनिवार्य आहे. ज्यांना नव्वद मार्क्स पडतील त्यांचाच विचार मेरिटसाठी केला जाईल. जेव्हा मेरिट प्रिपेअर होईल किंवा जेव्हा लिस्ट प्रिपेअर होईल तेव्हा मात्र मित्रांनो ज्यांना नव्वद गुण आहेत त्यांचाच विचार केला जाईल. हे खूप महत्वाची कंडिशन आहे मित्रांनो, पंचेचाळीस टक्के घेणं हे तुम्हाला अनिवार्य आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आपण पुढे जाऊया मित्रांनो. जर ही परीक्षा कुठे होणार आहे तर वेगवेगळ्या जिल्हा केंद्रावरती. ठीक आहे, इथे तुम्हाला जिल्हा केंद्राची लिस्ट पण दिलेली आहे. ठीक आहे, आणि इथे एक महत्वाची गोष्ट दिली आहे मित्रांनो तुम्हाला की उमेदवारास फक्त एकाच जिल्ह्यासाठी अर्ज सादर करता येईल. म्हणजे बघा मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला अर्ज सादर करता येणार नाही. इथे लिहिले वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळे अर्ज सादर करता येणार नाही. खूप महत्वाची कंडिशन आहे, बरेच जण वाचत नाहीत मित्रांनो, त्यासाठीच आम्ही तुम्हाला या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून सांगत आहोत. एकापेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये जर तुम्ही अर्ज दाखल केला तर तो अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. म्हणजे मित्रांनो वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे, ऍडव्हर्टाईज आहे, आपल्या चॅनलवरती तुम्हाला ऍडव्हर्टाईज पण सापडेल. ठीक आहे, ऍडव्हर्टाईज व्यवस्थित डाउनलोड करा. राईट, कोणत्या जिल्ह्यासाठी किती जागा आहेत, त्यात तुमच्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत याचा व्यवस्थित प्रॉपर अभ्यास करा आणि अर्ज करताना मित्रांनो फक्त आणि फक्त एकाच जिल्ह्यासाठी अप्लाय करायचा आहे. ठीक आहे, त्यामुळे जो तुमचा फॉर्म आहे तो काळजीपूर्वक भरा, जिल्हा जो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे तो काळजीपूर्वक सिलेक्ट करा. ठीक आहे मित्रांनो, तर अर्ज सादर करण्यासाठी संकेतस्थळ दिले मित्रांनो, इथं काय संकेतस्थळ आहे बघा, Mahabhumi dot government dot in. तर सगळ्यांनी नोट डाऊन करून घ्या, Mahabhumi dot government dot in या वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज सादर करता येईल. तर अर्ज करण्याची फीस खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये आहे आणि जर तुम्ही मागास वर्गामध्ये मोडत असाल किंवा आर्थिकदृष्ट्या म्हणजेच ई डब्ल्यू एस असाल तर तुम्हाला फीस किती लागेल, नऊशे रुपये फीस लागेल. ठीक आहे मित्रांनो, तर हे तुमची फीस नॉन रिफंडेबल आहे मित्रांनो, ना परतावा दिले, नॉन रिफंडेबल. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला परीक्षा द्यावी लागेल, रिफंड होणार नाहीये. तर अर्ज करण्याचा कालावधी मी आता सांगितलं, सव्वीस तारीख पासून तुमचा अर्ज सुरू होणार आहे. सव्वीस जुलै पासून ते सतरा सॉरी सव्वीस सहा सव्वीस जून पासून ते सतरा जुलै पर्यंत तुमचा अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे. ठीक आहे, तर लास्ट डेट पर्यंत थांबू नका मित्रांनो, लास्ट डेटला सर्व्हर हँग होऊ शकतं, बरेच प्रॉब्लेम येतात, त्यामुळे तुम्ही येत्या दोन ते तीन दिवसामध्ये पटकन फॉर्म भरून घ्या, जेणेकरून सर्व्हर चांगलं असतं. नंतर तुम्ही जर फॉर्म भरायला गेले तर सर्व्हर एखाद्या वेळेस जाम होऊ शकतं. ठीक आहे, तर टीसीएसचा सर्व्हर आहे त्यामुळे कधी कधी जाम होऊन जातं ते. तर लास्ट डेट पर्यंत थांबू नका, सव्वीस तारीख पटापटा फॉर्म भरायला सुरुवात करा. राईट, व्यवस्थित ऍडव्हर्टाईज वाचा. ठीक आहे, आणि याच्यामध्ये अजून एक महत्वाची गोष्ट बघा मित्रांनो, जागेचं डिस्ट्रीब्युशन हे सगळ्यात महत्वाचं आहे मित्रांनो. राईट, इथे मात्र तुमचं मेरिट खूप मॅटर करेल. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला जो जिल्हा आहे तो सिलेक्ट करताना खूप काळजीपूर्वक सिलेक्ट करावा लागेल. ठीक आहे, राईट, मागच्या वर्षीचं मेरिट मॅटर करणार नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट, कारण आता बॉडी चेंज आहे, राईट, सिलेबस चेंज आहे, त्यामुळे आता मेरिट काय लागेल कोणीही प्रिडिक्ट करू नाही शकणार. ठीक आहे, त्यामुळे जो जिल्हा आहे तो तुम्ही तुमच्या रिस्कवरती भरा. राईट, आपला मित्र कोणता जिल्हा भरतोय, राईट, म्हणून आपण पण तोच भरायचा असं करू नका. ठीक आहे, तुमच्या रिस्कवरती जिल्हा भरा. त्यासाठी तुम्ही आधी हे जागेचं जे डिस्ट्रीब्युशन आहे मित्रांनो ते व्यवस्थित बघा. तर जसं की औरंगाबाद आहे, तर ब्रीफ मध्ये सांगतो मी, औरंगाबादमध्ये जसं की सोळा जागा आहेत. राईट, त्यानंतर बघा इथे मित्रांनो जालना. ठीक आहे, तर जालनामध्ये किती जागा बघा, हे पदवीधर अंशकालीनसाठी आहे आणि सर्वसाधारण सर्वसाधारणसाठी. ठीक आहे, पंचावन्न जागा ज्या आहेत त्या सर्वसाधारणसाठी आहेत आणि टोटल जी पद आहेत ते एकशे एकसष्ट आहेत. ठीक आहे, जसं की औरंगाबाद जिल्हा आहे तिथे एकशे एकसष्ट पद आहेत, त्यात तुमच्या कॅटेगरीनुसार इथे रिझर्वेशन दिलेलं आहे मित्रांनो. तुमच्या कॅटेगरीनुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत हे आधी ठरवा आणि त्यानंतर मग फॉर्म भरायला सुरुवात करा. जसं की इथे बघा मित्रांनो जालना आहे तर जालनाला एकशे अठरा जागा आहेत. परभणी आहे मित्रांनो, परभणीला एकशे पाच जागा आहेत. ठीक आहे, तर हिंगोली, हिंगोलीला जवळपास शहात्तर जागा आहेत, सेव्हन्टी सिक्स.
नांदेड बघा मित्रांनो, नांदेडला एकशे एकोणीस जागा आहेत. बीडला बघा मित्रांनो, तर बीडला एकशे सत्याऐंशी जागा आहेत. राईट, याचं डिस्ट्रीब्युशन इथे ऍडव्हर्टाइज मध्ये व्यवस्थित दिलेलं आहे. ठीक आहे, तर व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर बघा मित्रांनो लातूर, लातूरला त्रेसष्ट जागा आहेत. त्यानंतर उस्मानाबाद, उस्मानाबाद जिल्ह्याला जवळपास एकशे दहा जागा आहेत मित्रांनो. नागपूरला बघा मित्रांनो, नागपूरला एकशे सत्याहत्तर जागा आहेत. ठीक आहे, वर्धा बघा मित्रांनो, वर्धाला सेव्हन्टी एट जागा आहेत. भंडारा सिक्स्टी सेव्हन, ठीक आहे, तर गोंदिया सिक्स्टी. तर हे जागेचं डिस्ट्रीब्युशन आहे मित्रांनो, तुम्हाला ऍडव्हर्टाइज मध्ये पूर्ण जागेचं डिस्ट्रीब्युशन समजून जाईल. ठीक आहे, तर हे तुम्हाला ऍडव्हर्टाइज मध्ये दिलेलं आहे पूर्ण जागेचं डिस्ट्रीब्युशन. तुम्ही एकदा ऍडव्हर्टाइजमेंट डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या कास्टसाठी किती जागा आहेत हे व्यवस्थित बघून घ्या. ठीक आहे, तर भरपूर सारे पद आहेत मित्रांनो, चार हजार सहाशे पद म्हणजे भरपूर सारे पद आहेत तुमच्यासाठी, खूप मोठी गोल्डन अपॉर्च्युनिटी आलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो एक लास्ट पॉईंट, तुम्हाला डॉक्युमेंट्स काय काय लागतील हा महत्वाचा पॉईंट आहे. जर तुम्हाला डॉक्युमेंट्स काय काय लागतील याची एक लिस्ट आहे मित्रांनो, तर ती व्यवस्थित बघून घ्या. जेव्हा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे राईट, त्यावेळेस तुमच्याकडे हे डॉक्युमेंट्स असणे खूप खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, जसं की तुम्हाला डिग्रीची मार्कशीट आहे, राईट, जर तुम्ही डिग्री पास आउट आहे तर डिग्रीची मार्कशीट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. फोटो, साईन, जो टीसीएस चा पॅटर्न आहे, ठीक आहे, डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे तर ती डॉक्युमेंटची लिस्ट व्यवस्थित बघून घ्या सगळ्यांनी मित्रांनो. ठीक आहे, जर तुमच्याकडे कास्ट, जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणं पण अनिवार्य आहे. जर तुम्ही ईडब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये असाल मित्रांनो तर तुमच्याकडे ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट असणं पण अनिवार्य आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही आधी रेडी करून घ्या फॉर्म भरायच्या आधी, आणि त्यानंतरच मग तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करा. ठीक आहे मित्रांनो, तर अं, मला इतकंच सांगायचं आहे की हा खूप मोठा गोल्डन चान्स आहे मित्रांनो, तर हा गोल्डन चान्स मिस करू नका मित्रांनो. पटकन अभ्यासाला लागा, राईट, पटकन तुम्ही फॉर्म भरून घ्या आणि फॉर्म भरल्यानंतर योग्य रणनीती करा, राईट. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही अडचण असेल, ठीक आहे, तर आपल्या Spectrum Academy च्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तर आपण याच्यामध्ये ऑनलाईन कोर्सेस पण लॉन्च केलेले आहेत, तर ते पण तुम्ही बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर सर्वांनी माझी अशी इच्छा आहे की सर्वांनी सर्वांनी अप्लाय करून घ्या. तलाठीची पदभरती खूप दिवसांनी दिवसांनी आलेली आहे. ठीक आहे, आतापर्यंत जी बहुचर्चित ऍड आहे, ठीक आहे, आतापर्यंत जी बहुप्रतीक्षित असलेली ऍडव्हर्टाईज आहे, राईट, खूप दिवस झाला आपण याची वाट बघतोय, तर ही ऍडव्हर्टाइजमेंट फायनली आपल्या दारापर्यंत आलेली आहे. ठीक आहे, तर पटकन सर्वांनी फॉर्म भरून घ्या. शेवट डेटचा हे करू नका, काय म्हणतात त्याला आपण, इंतजार करू नका किंवा शेवट डेटची वाट बघू नका. ठीक आहे, त्यामुळे पटकन सव्वीस तारखेपासून जर फॉर्म भरायची सुरुवात केली असेल तर सत्तावीस अठ्ठावीसला तुम्ही फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, तर thank you so much मित्रांनो, या संधीचा नक्कीच सर्वांनी फायदा करून घ्या. Thank you so much.
नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग.
नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष आ व्यक्तिविशेष.